तिकडे पुण्यातल्या मुळा मुठा नदी सुद्धा प्रदूषित झाल्या. नदीची जैविक क्षमता पूर्णपणे संपुष्टात आली. शहरातला सांडपाणी आणि कचऱ्यामुळे नदी प्रदूषित झाली. प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होताना पाहायला मिळतंय. पुण्यातल्या मुळा मुठा ही पूर्णपणे दूषित होऊन नदीची जैविक क्षमता पूर्णपणे संपुष्टात आली. पुणे शहरातल्या मोठ्या प्रमाणात सोडण्यात येत असणारं सांडपाणी आणि कचऱ्यामुळे पुण्यातली मुळा मुठा नदी प्रदूषित झाली. दरम्यान याच सगळ्याचा मुठा नदीवरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
देशातील अनेक नद्या ज्या आहेत त्या दूषित आहेत असं वक्तव्य काल राज ठाकरेंनी केलं आणि त्यातलीच एक आहे पुण्यातील ही मुळा मुठा नदी. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय खरंच ही नदी जी आहे ही आता शेवटच्या घटका मोजते. खरं तर ही नदी नाही राहिली, आता या ठिकाणी नाला तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक वर्षांपासून ही नदी सुधारणा प्रकल्प या ठिकाणी सुरू आहे, मात्र दिवसेंदिवस या नदीचा जो स्रोत आहे तो कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आणि हे जलपर्णी मोठ्या प्रमाणात साठली साठलेली पाहायला मिळते. एवढंच नाही तर शहरातले जे सांडपाणी आहे ते थेट या नदीमध्ये सोडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर अक्षरशः उग्र वास या नदीतून येतोय. हे जे पाणी जर पाहत असाल तर हे जरी वाहत पाणी असलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सांडपाणी सोडले असल्यामुळं या नदीचं जे जैविक क्षमता आहे ती पूर्णपणे आता संपुष्टात आलेली आहे. त्यामुळे राज ठाकरेंनी जे उल्लेख केलेला आहे त्या नद्यांपैकी पुण्यातली जी मुळा मुठा नदी आहे ती सुद्धा या ठिकाणी शेवटच्या घटका मोजताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दरवर्षीप्रमाणे महानगरपालिका नदी सुधारणा प्रकल्पासाठी अनेक पैशांची निधी या ठिकाणी तरतूद करत असते, मात्र ठामपणे अजूनही या नद्यांवर उपाययोजना झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण या नद्या आता नाल्यामध्ये रूपांतर झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडबसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.